नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
माणसाच्या आयुष्यात आर्थिक संरक्षण खूप महत्त्वाचं आहे. माणसाला आर्थिक स्थैर्य असेल तर जीवन सुखी होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आता पैशाची बचत केला तर भविष्यात पैसा तुमच्या आयुष्याची बचत करेल. यासाठी नवहिंद को-ऑपरेटिव्ह सोसायटी सदैव तुमच्या सोबत आहे, असं मत नवहिंद कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन प्रकाश आष्टेकर यांनी व्यक्त केलंय. ते चंदगड तालुक्यातील हलकर्णी फाटा येथील शाखेच्या प्रांगणात हलकर्णी फाटा तसेच हेरे, अडकूर व ढोलगरवाडी शाखेच्या ग्राहकांच्या स्नेह मेळाव्याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. या मेळाव्याप्रसंगी चंदगड तालुक्यातील शाखेतील ग्राहकासाठी पंचवीस महिन्यात सव्वापट परतावा देणाऱ्या योजनेचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ही योजना एकतीस डिसेंबर चोवीस पर्यंत सुरू असून या योजनेचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन चेअरमन आष्टेकर यांनी यावेळी केलंय. येळ्ळूर येथील नवहिंद क्रीडा केंद्राच्या माध्यमातून आर्थिक क्षेत्रात उतरलेली ही संस्था असून आज त्यांच्या बेळगाव, चंदगड तसेच गोव्यात अशा एकूण सोळा शाखा कार्यरत आहेत. सोसायटीकडे दोनशे चोपन्न कोटींच्या ठेवी आहेत. आतापर्यंत दोनशे दहा कोटींचं कर्ज वाटप केलंय. दोन कोटींचं भागभांडवल देखील निर्माण करण्यात यश आल्याची माहिती आपल्या प्रास्ताविकातून व्हाईस चेअरमन अनिल हुंद्रे यांनी दिली. या ग्राहक मेळाव्याला संदीप शांताराम पाटील, सुनील कुंभार, तुकाराम धुरी, विलास कांबळे, तानाजी पाटील, मंगेश भोवर, जयवंत देसाई यांनी आपल्या मनोगतातून सोसायटीच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी हलकर्णी शाखेचे व्यवस्थापक सचिन देशपांडे, हेरे शाखेचे व्यवस्थापक युवराज शिंदे, अडकूर शाखेचे व्यवस्थापक शरद गावडे, ढोलगरवाडी शाखेचे व्यवस्थापक विनोद पाटील यांचा चंदगड तालुक्यातील सोसायटीच्या वाटचालीत मोलाचा वाटा असल्यानं उपस्थित ग्राहकांच्या आग्रहाखातर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या चौघांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शाखानिहाय सोसायटीच्या माध्यमातून चांगला व्यवसाय करणाऱ्या ग्राहकांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी धोंडीबा गणेश पाटील, भीमाना पाटील, विष्णू पाटील, विनायक शिरोडकर, मारुती पाटील, दिलीप शिवाजी पाटील, डॉक्टर शटुप्पा पाटील, अग्नेल फर्नांडे तसेच नवहिंद सोसायटीचे सर्व संचालक, सर्व शाखांचे कर्मचारी तसेच परिसरातून आलेले ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे आभार माजी चेअरमन उदयराव जाधव यांनी मानले.